Welcome to Rashmi's Rasoi. तुम्हाला पण मेथीचे अगदी सॉफ्ट आणि बाहेर फिरायसाठी नेणारे हे थेपले बनवायचे आहेत का? तर हा व्हिडिओ तुम्ही शेवटपर्यंत बघा आणि माझ्या चॅनलला लाईक, शेअर अँड सबस्क्राईब करा. मेथीचे थेपले बनवण्यासाठी ही फ्रेश मेथी आपण स्वच्छ धुवून घेतली आहे आणि हे बघा 1.5 कप मेथी मी अगदी बारीक म्हणजे एकदम फाईनली चॉप करून घेतली आहे. 1.5 कप मेथी त्याच कपच्या मेजरमेंटने आपण हे 1.5 कप गव्हाचं पीठ, 2 टेबलस्पून चण्याचं पीठ यूज करणार आहोत, 2 टेबलस्पून तेल, 3 टेबलस्पून दही, अर्धा चमचा हळद, 1 चमचा काश्मीरी मिरची पावडर, 2 चमचे पांढरे तीळ, 1 चमचा धणा जिरा आणि बडीशेपची ही पूड घेतली आहे. नंतर कसुरी मेथी आहे 1 चमचा, 1 ते 1.5 चमचा आलं लसूण आणि मिरचीचा हा ठेचा बनवून घेतलाय, मिक्सरला फक्त बारीक करून घेतलाय. 1 चमचा ओवा, 2 चिमूटभर आपण हिंग यूज करणार आहोत आणि चवीप्रमाणे मीठ यूज करणार आहोत. सर्वात आधी आपण ह्या बोलमध्ये हे गव्हाचं पीठ काढून घेते. नंतर हे 2 चमचे बेसन, बेसन आवर्जून घाला कारण का बेसननी खूप छान टेस्ट येते. 3 चमचे दही घेणार आहोत. जर हे थेपले 4 ते 5 दिवसासाठी टिकवायचं असेल तर दही यूज करू नका. दहीच्या ऐवजी इथे आपण जे 2 टेबलस्पून तेल घेणार आहोत, दही नसेल यूज करायचं तर 3 टेबलस्पून तेल यूज करा. तेलानी पण हे थेपले खूप सॉफ्ट होतात. नंतर ही कसुरी मेथी आहे, मी थोडी मिक्सरला फिरवून घेतली आहे भाजून. ओवा आहे, ओवा थोडा हाताने आपण क्रश करून घेऊया म्हणजे छान त्याचा अरोमा येतो ह्या पिठामध्ये. नंतर हे धणा जिरा आणि बडीशेपची पूड आहे, हळद, काश्मीरी मिरची पावडर, हे पांढरे तीळ आहेत 2 चमचे, चवीप्रमाणे मीठ. नंतर 2 पिंच एवढी आपण हिंग ॲड करणार आहोत. ही पेस्ट घेतली आहे आलं लसूण आणि मिरचीची. मिरचीनी छान तिखटपणा येतो ह्याला. आणि ही मेथी फाईनली चॉप करून घेतली आपण, एकदम बारीक चॉप करून घ्या म्हणजे ते पिठात व्यवस्थित मिक्स होते. आता हे सर्व इन्ग्रेडियंट्स आपण सुरुवातीलाच व्यवस्थित एकजीव करून घ्यायचं आहे, नंतरच गरज लागेल तसं पाणी ॲड करणार आहोत. हे बघा सर्व इन्ग्रेडियंट्स मिक्स करून झाल्यावर असं पिठाला टेक्स्चर आलंय. आता ह्याच्यात आपण पाणी ॲड करणार आहोत आणि सॉफ्ट पीठ मळून घेणार आहोत, म्हणजे जसं आपण चपात्यांसाठी मळतो ना सेम तसंच पीठ आपल्याला मळून घ्यायचंय. हे बघा पीठ व्यवस्थित आपण मिक्स करून घेतलंय आणि हे बघा सॉफ्टच आहे. आता ह्याला थोडंसं तेल घेऊया, 1 ते 1.5 चमचा.
आणि तेल लावून 10 मिनिटासाठी आपण हे रेस्ट करायला ठेवणार आहोत. 10 मिनिटं झालेत पीठ आपण रेस्ट करत ठेवलेलं. हे बघा, आणखीन सॉफ्ट झालं पीठ रेस्ट केल्यामुळे. आता ह्याचे छोटे छोटे आपण गोळे करून घेणार आहोत. नॉर्मली थेपले लहानच असतात, त्यामुळे मी लहान लहानच गोळे करून घेते. हे बघा, पुरी लाटतो ना आपण, पुरीला बनवतो तेवढेच हे गोळे करते. हे बघा, 1.5 कप गव्हाच्या पिठाचे 20 पेढे झालेत. आता हे आपण जेवढे पातळ लाटता येतील, गव्हाचं पीठच घेतलंय मी हा गोळा डीप करायसाठी. जेवढे पातळ आपल्याला लाटता येतील ना तेवढे पातळ आपल्याला लाटून घ्यायचे आहेत. फक्त लक्षात ठेवा, खूप जास्तीचं पण पीठ लाटायला यूज नाही करायचं. असेच मी एक 7-8 किंवा 8 ते 10 तरी लाटून घेते थेपले. हे बघा, अगदी कागदासारखं पातळ, म्हणजे बोटं दिसतील एवढं पातळ मी लाटून घेतले. 8 ते 10 थेपले मी असेच लाटून घेते आणि ह्या एका कॉटनच्या नॅपकिनवर ठेवले. हे बघा, एक एक करून 10 थेपले आपण लाटून घेतले. हे बघा, अगदी पातळ असे. आता ह्याला आपण भाजणार आहोत. गॅसवर ऑलरेडी मी हा पॅन गरम करत ठेवलेला. एक थेपला घालूया. लक्षात ठेवा, थेपले भाजताना कधी पण गॅसची फ्लेम हाय ठेवायची आहे, म्हणूनच आपण 10 थेपले लाटून घेतले. आणि लगेच उलटपालट करून दोन्ही साईडनी ह्याला आपण तेल लावून घेणार आहोत. आणि हाय फ्लेमवरच हे थेपले आपल्याला भाजून घ्यायचे आहेत, म्हणजे हे व्यवस्थित सॉफ्ट राहतात. तुम्ही बघू शकता, अगदी अर्ध्या मिनिटातच आपला हा थेपला भाजून झालाय. हा आता मी काढून घेते आणि अशाच पद्धतीने उरलेले सर्व थेपले आपण भाजून घेणार आहोत. तुम्ही बघू शकता, एक एक करून सर्व थेपले आपले रेडी झाले. आता हे सर्व रेडी झालेले थेपले आपण सर्विंग प्लेटमध्ये सर्व करून घेणार आहोत. तुम्ही बघू शकता किती सॉफ्ट असे हे आपले थेपले रेडी झालेत. हे थेपले तुम्ही संध्याकाळच्या किंवा सकाळच्या नाश्त्याला देखील यूज करू शकता. आणि जर कुठे पिकनिकला वगैरे जायचं असेल, 4-5 दिवस जर टिकवायचे असतील तर खूप चांगला पर्याय आहे हे थेपले बनवून नेण्यासाठी. जर तुम्हाला मी बनवलेले हे मेथीचे अगदी सॉफ्ट असे थेपल्यांची रेसिपी आवडली असेल तर तुम्ही पण नक्की ही रेसिपी घरी ट्राय करा आणि मला कमेंट करून सांगा की हे थेपले तुम्ही बनवले ते कसे झालेत ते. जर तुम्हाला माझा हा थेपल्यांचा व्हिडिओ आवडला असेल तर नक्की माझ्या चॅनलला तुम्ही लाईक, शेअर अँड सबस्क्राईब करा. Thank you for watching my video.